नमस्कार मंडळी, आज आपण करतोय बासुंदी. बासुंदी म्हणा किंवा रबडी म्हणा, कारण घट्ट केली म्हणून रबडी म्हटलं तरी चालेल, परंतु कुठलाही शॉर्टकट न करता केलेली ही बासुंदी चवीला अप्रतिम लागते. यासाठी 2.5 लिटर दूध घेतले. दूध घेताना फुल फॅट मिल्क घ्यायचं, त्यामुळे काय होते आपल्या बासुंदीची चवही छान येते, दाटसरपणाही छान येतो आणि क्रीमीनेसही मस्त येतो. आणि हिला काय करायचं, सतत ढवळत राहत तिला आटवून घ्यायचे. आटवताना बाजूला जी साय धरते ती मिक्स करत जायचं आहे आणि मस्त तिला एक 65% ते 70% आटवायचं, म्हणजे ती दाटसर होते. बाजूची साय एकत्र घ्यायची, त्याला छान रंग आला पाहिजे आणि ती छान दाटसर जेव्हा होते ना तेव्हा त्यामध्ये घालून घ्यायचे काजू बदाम. मी अर्धवट भरट करून टाकली, तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही अगदी बारीक चिरून घातले तरीसुद्धा चालेल. ते टाकल्यावर एखाद दोन उकळी काढायची आहे. त्यानंतर 1 लिटर दुधाला 1 वाटी, हे प्रमाण अगदी परफेक्ट होतं, म्हणजे फार गोड नाही फार फिक्की नाही होत. तर मी 2.5 वाट्या साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यावर पुन्हा मस्तपैकी त्याला एक उकळी काढायची. साखर घातल्यावर खूप उकळायची नाही, नाहीतर चिकटसर होते. त्यामुळे 1 ते 2 उकळ्या काढायच्या आहे, गॅस बंद करायचा आणि वेलची पावडर घालायची की बासुंदी तयार.